लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या किनवट माहूर विधानसभा मतदारसंघ अ, या ठिकाणी सुद्धा अ, लोकांनी आता सकाळपासूनच मतदानासाठी गर्दी केलेली आहे. माहूरमधील हा बूथ क्रमांक एक एकतीस नवी आबादी अ, मत अ, नवी आबादी शाळेतील हा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी ज्याप्रमाणे नागरिकांनी मतदानासाठी गर्दी केली आहे ते पाहून लोकांचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी दिसून पडत आहे. अ, उन्हाचा तडाखा सुद्धा आहे. मोठ्या प्रमाणात ऊन दुपारी अ, बारा वाजेपासून प्रचंड तापमान होतो, त्यामुळेही सु- नागरिकांनी सकाळीच मतदान करायला प- प्रतिसाद दिलेला आहे. तिकडे माहूर तालुक्यातील टाकळीमध्ये अ, एक तास अ, अ, मतदान यंत्र बंद पडले होते. अ, म, सकाळी सात वाजता पहिला मतदान झाला आणि त्यानंतर अ, मात्र म मशीनमध्ये बिघाड आल्याने एक तासपर्यंत त्या टाकळीचं मतदान जे आहे ते बंद होतं. मात्र आता दुसरी मशीन आणण्यात आली आहे आणि मतदान पूर्ववत त्या ठिकाणी चालू करण्यात आले आहे. अ, दुसरीकडे अ, गोकुळ गोंडेगाव, सायफळ आणि टाकळीमध्ये अ, नवविवाहितांनी अ, आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. अ, वरात जी आहे ती अ, बाहेरगावी जात असल्याने तो अ, ज्या वरातीमधले जे लोक आहेत, नवरदेव आहेत, त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजून अ, मगच आपल्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी ते निघाले आहे. एकंदरीत परिस्थिती पाहिल्यास अ, सकाळी ज्याप्रमाणे अ, मतदानाला मतदान मतदार प्रतिसाद देत आहे ते पाहून असं वाटत आहे की मतदानाचा जो टक टप्पा आहे, ते जो टक्का आहे तो वाढणार आहे. कारण पहिल्या टप्प्यात अ, खूप कमी मतदान झाले होते, साठ टक्क्याच्या आत अ, पहिल्या टप्प्यात मतदान झाले होते. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात अ, ज्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी अ, आणि प्रशासनाने सुद्धा मोठ्या प्रमाणात मेहनत केली, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी त्यांनी विविध प्र प्रयत्न केले, प्रचार प्रसार केला, त्याचेच फलित म्हणून या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात मतदार अ, उपस्थित झाले आहे. सरफराज दोसानी, माहूर, नांदेड.